विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, आमच्या या करिअर मेकिंग गायडन्समध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजचा जो विषय आहे तो how to calculate your Maharashtra state merit list number SML from All India rank. म्हणजे All India Rank जो आपला रिझल्ट आला आहे त्यामध्ये All India Rank आला आहे, मार्क्स आलेत, कॅटेगरी रँक आला आहे. तर All India Rank हा सर्वात महत्त्वाचा देश लेवलला ऑल इंडिया कोट्यामध्ये असतो. परंतु आपल्याला ज्यावेळेस आपल्या कॉलेज प्रेडिक्ट करायचा आपण ज्यावेळेस विचार करतो त्यावेळेस प्रत्येकाला आपल्या घरी बसून आपला SML किती असू शकतो आणि किती कॅल्क्युलेट होऊ शकतो या संदर्भातला महत्त्वपूर्ण मार्गदर्शन करण्यासाठी मी तुमच्यासमोर आलेलो आहे. तर आपले मेरिट महाराष्ट्रामध्ये जे SMLच्या आधारे होतं, म्हणजे स्टेट मेरिट लिस्ट नंबर, म्हणजे मेरिट लिस्टमधल्या SMLनुसार आपलं ॲडमिशन होत असतं. तर SML जे आहे ते वेगवेगळ्या कॅटेगरीनुसारसुद्धा डिव्हिजन होत राहत आहे. म्हणजे उदाहरणार्थ EWSचं 1, 2, 3 आणि SML, परत म्हणजे EWSमध्ये, NTमध्ये, VJमध्ये किंवा SCमधला रँक, STमधला SML, हा सगळा SML आपल्याला येत असतो. त्यामुळे ज्यावेळेस आपला SML येतो, म्हणजे स्टेट मेरिट लिस्ट नंबर येतो, ते पण येतं आणि त्याच्याबरोबर आपला SML आपल्या कॅटेगरीतला पण येतो. त्यामुळं आपल्याला ज्यावेळेस SML येतो त्यावेळेस आपलं कोणतं कॉलेज मिळणार आहे हे 100% प्रेडिक्ट व्हायला काहीच हरकत नाही. परंतु आत्ता सध्या आपल्याकडे SML नाहीच आहे. तर SMLची प्रक्रिया कधी चालू होते? ज्यावेळेस स्टेट काउन्सिलिंग चालू होतं आणि ज्यावेळेस आपण सर्व लोक फॉर्म भरतो, महाराष्ट्रातले इलिजिबल सगळे लोक, आणि त्यांचं ज्यावेळेस व्हेरिफिकेशन होतं त्यावेळेस व्हेरिफिकेशनचे सगळे डॉक्युमेंट झाल्यानंतर त्यांची कॅटेगरी 100% फायनल होते आणि त्यानंतर भरलेल्या मुलांचा फॉर्मनुसार, म्हणजे ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांच्यानुसार आपला SML येत असतो. त्यात स्टेट मेरिट लिस्ट नंबर असतो, त्यानंतर कॅटेगरीनुसारसुद्धा SML असतो. त्यानंतर आपल्याला आपल्या कॅटेगरीला कोणतं कॉलेज मिळतं आहे हे पण आपल्याला प्रेडिक्ट करता येऊ शकतं. परंतु आता आपल्याकडे काय आहे तर आपल्याकडे All India Rank आहे. तर All India Rank आपण SML tentative कशा पद्धतीनं कॅल्क्युलेट करू शकतो या संदर्भात मी तुम्हाला आज सांगत आहे. तर आपल्याला आपल्या जो मेरिट लिस्ट म्हणजे जो आपलं स्कोअर कार्ड आहे त्याच्यावरती All India Rank आलेला आहे आणि त्या रँकच्या आधारे 20,000च्या वरती आहे त्याचं कॅल्क्युलेशन आपल्याला बऱ्यापैकी नाही जमत आहे. परंतु 20,000पासून 40,000पर्यंत जर तुमचा All India Rank असेल तर त्या ऑल इंडिया रँकला 12.1 या अंकानं भागायचं, म्हणजे डिवाइड करायचं, डिव्हिजन करायचं. म्हणजे समजा उदाहरणार्थ तुमचा 39,000 041 एवढा नंबर आहे समजा, असं धरून चाला, तर त्याने 12.1नं जर भागलं तर तुमचा SML 3226 एवढा येईल. हा संपूर्ण वेळेस तुम्हाला लागू होईलच असं नाही आहे. तर तुमचा SML calculate करायला ज्यावेळेस तुम्ही 40च्या पुढे जाता, म्हणजे 40,000च्या पुढं ALL INDIA RANK जातो, त्यावेळेस मात्र तुम्हाला हा उपयोगी पडणार नाही. त्यावेळेस तुम्हाला 11.7नं डिवाईड करावं लागेल. तो कुठपर्यंत? 1 लाखापर्यंत. म्हणजे बघा, 40,000पासून 1 लाखापर्यंत जर तुमचा ALL INDIA RANK असेल तर त्या ALL INDIA RANKला 11.7 या अंकानं डिव्हाइड करायचं, म्हणजे भागायचं. म्हणजे जो SML येईल तो आपला Maharashtra state merit list number असेल असं आपण टेंटेटिव्हली समजायचं. एक 10-20 मार्कानं, 10-20नं कमी जास्त असू शकेल आणि त्यानंतर आपलं कॉलेज पुन्हा आपण प्रेडिक्ट करू शकतो. हा SML important असतो आपल्यासाठी, कारण ज्या मुलांना ऑल इंडिया कोट्यामध्ये ॲडमिशन मिळून जात आहे आणि सॅटिस्फॅक्टरी असतात किंवा एम्स जिपमरमध्ये जे जातात, AFMCमध्ये जातात, ते इकडे फॉर्म भरतच नाहीत. त्यामुळं आपला जो मेरिटचा जो नंबर आहे तो मात्र आपल्याला SML फार महत्त्वाचा असतो आणि ते आपल्याला नंतर या स्टेट मेरिट लिस्टमध्ये जे ज्यांनी फॉर्म भरला आहे ते परत येऊ शकत नाहीत. त्यामुळं SML calculate करण्याची ही पद्धती तुम्हाला उपयोगी पडते असं वाटत असेल तर आमच्या चॅनलला तुम्ही लाईक करा, 100% लाईक करा. लाईक केला तरच आमचा हा चॅनल यूट्यूबवरती वरती दिसेल आणि सर्व लोकांपर्यंत स्प्रेड होण्याचा मदत होईल. आणि तुमच्यासारख्या असंख्य लोकांना मार्गदर्शनाची गरज आहे, कदाचित ते मार्गदर्शन छोट्या छोट्या गावामध्ये मिळत नाही आणि ते देण्याचा आम्ही जो प्रयत्न करतो आहे हा प्रयत्नाचं उद्दिष्ट सफल होण्यासाठी मदत होईल असं मला वाटतंय. तर आमच्या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. पेड काउन्सिलिंगच्या संदर्भात आपल्याला काही संदर्भ वाटलं तर आम्ही तो पण चालू केलेला आहे. आम्ही पेड व्हॉट्सॲपच्या माध्यमातून, ग्रुपच्या माध्यमातून, लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशनच्या माध्यमातून, फोनच्या माध्यमातून कितीही दूरच्या लोकांना, महाराष्ट्र, महाराष्ट्राबाहेरील सर्व लोकांना मार्गदर्शनाची सिरीज आम्ही चालू केली. कदाचित आपण आमचा पेड काउन्सिलिंगचा प्रोग्राम घेतला तर आम्ही तुमच्यासोबत ऑलवेज आहोत आणि यूट्यूबच्या बरोबर पण तुमच्यासोबत 100% आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.